पावसाळी सेल, पावसाळी सेल, स्टॉक क्लिअरन्स सेल अशा प्रकारच्या घोषणा देत रिक्षा आमच्या परिसरामध्ये दोन चार दिवस फिरत होती आणि त्या घोषणांच्यामध्ये पुढे आणखीन मजेशीर घोषणा होत्या. सासूला विकत घ्या, आईला फुकट द्या. सासऱ्याला विकत घ्या, वडिलांना फुकट द्या. नवऱ्याला विकत घ्या, भावाला फुकट द्या. बहिणीला विकत घ्या, नंदेला फुकट द्या. एका मैत्रिणीला विकत घ्या, दुसऱ्या मैत्रिणीला फुकट द्या. अशा प्रकारच्या त्या घोषणा होत्या आणि साधारणतः महिलांना आकर्षित करतील अशा प्रकारच्या त्या घोषणा दिसून आल्या. परंतु हे तीन चार दिवस चाललं होतं म्हणून आम्ही पण एक दोन चार मित्र संध्याकाळच्या वेळेला तिकडे फिरकलो आणि त्या दुकानाच्या तिकडे गेलो. तिथे बघतो तर सर्व वयोगटातले पुरुष आणि महिला होत्या. दुकानात जात होते, काही दुकानातून खरेदी करून येत होते. अशी भरपूर गर्दी होती. आम्ही आलोच आहे ते म्हटलं जाऊया दुकानामध्ये बघूया. दुकानात गेलो आणि एक नजर मारली, सगळीकडे गुलाबी रंग दिसत होता आणि त्या सेल्समन जे असतात त्यांच्या त्या टेबलांवर सगळे गुलाबी जॅकेट दिसत होते. मग आम्ही त्यांना विचारलं, म्हटलं बाबा हे काय आहे? तर म्हणे गुलाबी जॅकेटचा हा सेल लागलेला आहे. म्हटलं दुसऱ्या रंगाचे काही मिळेल का? तर म्हणे नाही. दुसरे कपडे म्हणे काही नाही, फक्त गुलाबी रंगाचे जॅकेट, त्याच्या व्यतिरिक्त सध्या आमच्याकडे काहीच नाही. मी म्हटलं हे काय आहे? ते म्हणाले भाऊ तुम्हाला सगळं माहिती आहे, आम्हाला कशाला विचारताय? मग मी म्हटलं अहो दुकान तुमचं, मला कसं माहिती असेल? तर म्हणाले जून चोवीसमध्ये लोकसभा निवडणूक झाली आणि त्याच्यानंतर गुलाबी जॅकेटची मागणी अचानक वाढली आमच्याकडे. अगोदर शंभर, दोनशे, तीनशे आणि मग हजारामध्ये. आणि मागणी होती त्याप्रमाणे आम्ही माल तयार करतो, विकत होतो आणि तो लगेच खपायचा माल. पुढे पुढे हजाराची, दोन हजाराची अशा ऑर्डर्स यायला लागल्या, पाच हजारापर्यंत. तोही माल लगेच उचलला जायचा आणि धंदा बरा चालला होता. आम्ही दुसरे कपडे मागवत नव्हतो, शिवत नव्हतो, काहीच नाही. संपूर्ण कारागिरांना तेवढंच काम लावलं होतं आणि आमचे दुकानं, गोडाऊन सगळे भरून ठेवले आणि माल येत होता, खपला, विकत विकला जायचा, असं ते चाललेलं होतं. बरं, मग म्हटलं पुढे काय झालं? हे असं काय केलं तुम्ही? अहो त्याच्यानंतर काय झालं आहे, नोव्हेंबर चोवीसमध्ये विधानसभा निवडणूक झाली आणि एकदम भाव कोसळले. भाव म्हणजे धंदाच बसला आमचा. गुलाबी रंगाला कोणी विचारायला तयार नाही, कोणी जॅकेट घ्यायला तयार नाही, कोणी जॅकेट घालायला तयार नाही, कोणी एकमेकांना ते गुलाबी जॅकेट भेट द्यायला तयार नाही. आणि त्याच्यामुळे आमचा हा माल सगळा पडू नये तेव्हापासून. मग आता आम्ही काय करणार?
हे कामगार आहेत, त्यांचा पगार द्यायला पाहिजे, घर चाललं पाहिजे, या दुकानाचं भाडं निघायला पाहिजे. बरं, ऑर्डर्स ज्या लोकांनी आम्हाला दिल्या होत्या त्या आता उचलत नाहीत, इकडे फिरकत नाही, सारखे फोन करावे लागतात, कोणी येत नाही. आणि आम्ही ज्यांच्याकडनं माल घेतला आहे ते तगा लावतात, माल उचला आणि आमचे पैसे द्या, आमचे पैसे द्या. मित्रांनो, हे सगळं असं काहीतरी होतं. मग म्हटलं आता काय करावं, थोडंसं हसायला आलं. त्यांना म्हटलं हे काय आहे नेमके? म्हणे आता तुम्हाला सगळं समजलं आहे. म्हटलं समजलं हे खरं आहे बाबा. म्हण म्हणे तुम्हाला पटलं का? म्हटलं हो पटलं, मलाही पटलं. मित्रांनो, समझने वालों को इशारा काफ़ी है, ये पब्लिक है, ये सब जानती है. जय हिंद, जय महाराष्ट्र. Doctor H M Khairnar, चिंतन आणि मंथन यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, द्या पुढे पाठवून.